तुम्ही अनेक नेत्यांचे वाढदिवस पाहिले असतील. मोठे मोठे केक, रस्त्यांवर नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून लावण्यात येणारे फ्लेक्स, या गोष्टी नेहमीच्याच असतात. तुम्हाला जर मी म्हटलं की एका नेत्याच्या वाढदिवसाला 51 किलोचा केक, असा केक ज्याला हिऱ्यांनी सजवण्यात आले होते, 1 लाख लाडू, 60 क्विंटल झेंडूंची फुलं, इतकंच नाही तर नेत्याला 1000 रुपये चलनी नोटांची माळ घालण्यात आली होती. या माळेमध्ये कोट्यावधी रुपये किमतीच्या चलनी नोटांचा उपयोग करण्यात आला होता, असा दावा अनेक रिपोर्टमध्ये करण्यात आला. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हा वाढदिवस होता तरी कोणाचा? तर हा वाढदिवस होता उत्तर प्रदेशच्या आजपर्यंत 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या आणि देशातील दलितांच्या सर्वात मोठ्या नेत्या मायावतींचा. पण त्यावेळी mayawati सत्तेत होत्या. पण आता चित्र पालटले. मायावतींची सत्ता जाऊन जवळपास 11 वर्षांचा काळ लोटलाय. तरीही समर्थकांमध्ये mayawati आजही लोकप्रिय आहेत. त्यांचे कार्यकर्ते प्रेमाने त्यांना बहनजी म्हणतात. 15 जानेवारी 2024ला त्यांचा 68वा वाढदिवस होता. आपल्या 68व्या वाढदिवशी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि अत्यंत साधेपणाने वाढदिवस साजरा केला. पण वाढदिवसापेक्षा चर्चा झाली ती त्यांच्या पत्रकार परिषदेत केलेल्या घोषणेची. मायावतींनी घोषणा केली की बहुजन समाज पक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकीत स्वबळावर लढणार. कोणत्याही परिस्थितीत बसपा इंडी आघाडीशी युती करणार नाही, हे त्यांनी स्पष्ट केले. उत्तर प्रदेशसारख्या देशातील सर्वात मोठ्या राज्याच्या 4 वेळच्या मुख्यमंत्री, देशातील सर्वात मोठ्या दलित नेत्या म्हणून मायावतींच्या या घोषणेची राजकीय वर्तुळात चर्चा होणे साहजिकच होते. कोणी म्हटलं इंडी आघाडीसाठी हा मोठा धक्का आहे, तर इंडी आघाडीतील पक्ष म्हणत होते mayawati आणि मायावतींचा पक्ष राजकीयदृष्ट्या संपल्यात जमा आहे. त्यांच्या एकट्या लढण्याने किंवा इंडी आघाडीसोबत लढण्याने मोठा फरक पडणार नाही. त्यामुळेच आज आपण mayawati राजकीयदृष्ट्या संपल्यात का, mayawati एकट्या लढल्याने लोकसभा निवडणुकींच्या निकालांवर काय परिणाम होणार, या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबरोबरच मायावतींची कहाणीसुद्धा थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. 15 जानेवारी 1956 रोजी जन्मलेल्या mayawati उत्तर प्रदेशच्या गौतम बुद्ध नगरमधील बदलपूर या छोट्याशा गावातल्या आहेत. मायावतींनी 1975 साली दिल्ली विद्यापीठाच्या कालिंदी महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली. त्यानंतर मेरठ विद्यापीठातून B.Ed. झाल्यानंतर शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी करणाऱ्या मायावतींना देशाच्या प्रशासनिक सेवेत जाण्याची इच्छा होती. पण 1977मध्ये त्यांची भेट देशातील दलित आंदोलनाचे प्रणेते काशीराम यांच्यासोबत झाली आणि त्यांच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. IAS बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या mayawati नेत्या बनल्या. काशीराम यांनी 1983मध्ये बहुजन समाज पक्षाची स्थापना केल्यानंतर या पक्षाच्या त्या प्रमुख चेहरा बनल्या. बरोबर एक दशकानंतर काशीराम यांच्या बसपा पक्षाने 1993ला उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत 67 आमदार निवडून आणले.
ते पण फक्त 164 जागा लढून. मायावतींना 3 जून 1995ला पहिल्यांदा मुख्यमंत्री होण्याची संधी भाजपच्या पाठिंब्याने मिळाली. त्यांचा हा कार्यकाळ अवघ्या 137 दिवसांचा होता. त्यानंतरही mayawati 1997मध्ये आणि 2002मध्ये काही काळासाठी मुख्यमंत्री झाल्या, पण त्यांचा कार्यकाळ अल्पच होता. मायावतींचे होमग्राऊंड जरी उत्तर प्रदेश असले तरी त्या काळात त्यांच्या पक्षाचा विस्तार देशभरात झाला. 3 वेळा दुसऱ्या पक्षांच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाल्यानंतर mayawati 2007मध्ये स्वबळावर सत्तेत आल्या आणि उत्तर प्रदेशच्या 5 वर्ष मुख्यमंत्रीसुद्धा राहिल्या. बसपाने 2007मध्ये उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीत 403 पैकी 206 जागांवर विजय मिळवला. देशातील दलित राजकारणासाठी हे मोठे यश होतं. दलित आंदोलनातून निघालेला एक पक्ष देशातील सर्वात मोठ्या राज्यात एकहाती सत्ता मिळवतो, ही भारताच्या लोकशाही इतिहासातील महत्त्वपूर्ण घटना होती. पण हे यश मायावतींना सांभाळता आलं नाही. वंचित समाजाच्या कल्याणासाठी सत्तेत आलेल्या बसपाच्या कार्यकाळात राज्य खस्ताल झाले. मायावतींनी वंचित समाजाचे कल्याण बाजूला ठेवून भलत्याच गोष्टी करण्यास सुरुवात केली. त्याचा फटका त्यांना 2012च्या विधानसभा निवडणुकीत बसला. 206 वरून मायावतींचा बसपा अवघ्या 80 जागांवर आली. आज उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत बसपाचा केवळ एक आमदार आहे. यावरून तुम्हाला मायावतींच्या राजकारणातील अधपतनाचा अंदाज येईल. पण प्रश्न निर्माण होतो की mayawati खरंच राजकीयदृष्ट्या संपल्या आहेत का, की त्यांच्यात अद्यापही पुनरागमन करण्याची राजकीय ताकद शिल्लक आहे? या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला आकडेवारीवर नजर टाकावी लागेल. हे खरं आहे की 2022च्या विधानसभा निवडणुकीत मायावतींच्या बसपा पक्षाला अवघ्या एका जागेवर समाधान मानावे लागले होते, पण एकूण मतांपैकी 13% मत त्यांना मिळाली होती. 13% मताची ताकद जाणून घ्यायची असल्यास आपल्याला महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे उदाहरण घ्यावे लागेल. वंचितला 2019च्या लोकसभा निवडणुकीत 13% आसपास मतदान मिळाले होते. या 13% मतदानावर वंचित एकही खासदार निवडून आणता आला नाही. पण या 13% मतांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या किमान 11 जागा पाडल्या होत्या, हे आकडेवारीतून सिद्ध झाले. त्यामुळे आज बसपाची उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत एकच जागा असली तरी त्या उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीला घाम फोडू शकतात. फक्त उत्तर प्रदेशमध्येच का, राजस्थान, मध्य प्रदेश आणि देशातील इतर राज्यांमध्ये सुद्धा मायावतींची ताकद आहे. त्यांना मानणारा एक पारंपरिक मतदार आहे. त्यामुळे मायावतींना राजकारणातून वजा करण्याची घाई कोणीच करू शकत नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे जे नुकसान काँग्रेसला आणि त्यांच्या घटक पक्षाला सहन करावे लागले होते, तेच नुकसान 2024च्या निवडणुकीत मायावतींच्या एकला चलोच्या घोषणेमुळे देश पातळीवर इंडिया आघाडीला सहन करावे लागणार आहे. यातून इंडिया आघाडी कशी सावरते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.